पोलीस आयुक्तालयासह एकाच दिवशी सहा आत्महत्यांच्या घटनांची नोंद झाली आहे. चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये 27 जानेवारी रोजी सकाळी 10:30च्या सुमारास गौरव अगम या तरुणानं ओढणीच्या सहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्येच्या दुसऱ्या घटनेत प्रसाद अवचट या तरुणानं दुपारी 4:30च्या सुमारास गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं उघडकीस आलंय. आत्महत्येमागील कारण समजू शकलं नाही. आत्महत्येच्या तिसऱ्या घटनेत विकास मुरगुंड या व्यक्तीनं राहत्या घरात साडीच्या सहाय्यानं गळफास घेतला. ही घटना 27 जानेवारी रोजी दुपारी 12च्या सुमारास उघडकीस आली. आत्महत्येच्या चौथ्या घटनेत मणाप्पा चव्हाण यांनी घराशेजारी लिंबाच्या झाडाला डोक्याच्या पटक्यानं गळफास घेतला. ही घटना 27 जानेवारी रोजी 9:45च्या सुमारास घडली. नवनाथ पवार यांनी राहत्या घराच्या शयनगृहात बेडशीटच्या सहाय्यानं गळफास घेतला. ही घटना सोमवारी 27 जानेवारी रोजी मध्यरात्री 12:45च्या सुमारास घडली. मात्र मृत्यूचं नेमकं कारण समजू न शकल्यामुळे त्यांचा व्हिसेरा प्रयोगशाळेकडे अहवाल पाठवण्यात आलाय. आत्महत्येच्या सहाव्या घटनेत सुवर्णा पवार या महिलेनं राहत्या घरात छताच्या पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना सोमवारी दिनांक 27 जानेवारी रोजी रात्री 12च्या सुमारास उघडकीस आली. सांगवी पोलीस तपास करतायत.